हां, लफडा झाला. तर लांजाच्या आधीच आहोत. हे घर बघताय, इथे आलो आहोत. थोडं आपली गाडी चुकली, खाली आलो आणि गाडी निघून गेली. मग ही गाडी बघा, त्या गाडीवर आलो आहे. आपले दुकानवाले आजोबा आहेत, त्यांना लिफ्ट मागितली. म्हटलं लांजापर्यंत सोडा, आता गाडी चुकली. ते म्हणाले चालेल ठीक आहे. ते LICचं वगैरे काम करतात आणि पतसंस्था आहे कोणती तरी लांजाची, त्यासाठी काम करतात. ते म्हणाले त्यांना फिरत फिरत जावं लागतं. बघा तिथपर्यंत सोडता येईल तिथपर्यंत सोडा. ते म्हणतात बघू आता इथपर्यंत लांजा भटवाडीपर्यंत तर आलो आहे, थोडं लांब लांजा आहे आता, सोडतायत असं म्हणतायत. लांजाला जायचं त्यांना, लांजाला सुद्धा काम आहे. आपल्याबरोबर असं होतच असतं. ॲक्च्युली मला सांगितलं 3:45ची गाडी येते, मी 3:45ला खाली आलो मी, तोपर्यंत गाडी निघून गेली. चला ते आता येत आहेत, पुढे निघाऊया. चला,
तिथे राहत नाही कोण आता, तिथे फक्त
इथे फक्त दुकान आहे.
राहायला असताना मी झालो रिटायर झालो 97ला रिटायर झालो आणि नंतर आम्ही
हां अच्छा, चला आपण उतरलो गाडीवरून. आजोबा इथेच त्यांचं आहे अजून ते 2-3 कलेक्शन आहेत, इथून जवळ आहे का दाखव. लांजा डेपो आहे, डेपो जवळ आलो. खाली जाऊया जरा, ब्रेड घेऊया क्रीमवाले, सकाळी नाश्त्याला वगैरे होतात. लक्ष्मी बेकरीत, लांजाची famous bakery Lakshmi. Cream bread पहिल्यासारखी क्वालिटी राहिली नाही, पण ओके ठीक. ब्रेड महाग झाला, क्रीम कमी झाली. बरोबर, ही आहे लक्ष्मी बेकरी. ही लक्ष्मी लांजाची खूप फेमस बेकरी आहे. क्रीम ब्रेड आता कसा आहे माहिती नाही.
क्रीम कसा आहे? क्रीम ब्रेड
60 आणि 120, 120 आणि 35, 155 रुपये.
कसा आहे?
मला एक 5
15चा पॅकेट. 15 150.
155. 5 रुपये, 10 रुपये काहीतरी.
10 द्या, 10. 15 रुपये पॅकेट झालं आहे तेवढंच बस.
20 रुपये सर, 20 रुपये. दादा, काय सांगितलं? 10 रुपये, 20 रुपये पण चालेल.
15 रुपये झालं एक. चला, डेपोला लागूनच आहे हा मागे डेपो. हे ताते आहेत हारवाले, डोंगरकर कुव्याचे. डेपोला लागूनच शॉप आहे. थोडा वेळ बसतो, त्यांच्याशी गप्पा मारतो, मग जाऊयात. चला, फायनली आपली गाडी सुटली आहे लांजावरून. लांजा ते मुंबई प्रवास आपला सुरू झालाय. 6 वाजून 14 मिनटं झाली. परफेक्ट टाइम टू टाइम गाड्या आहेत. नाही तर येताना रेल्वेने हालत खराब केली होती. चला, कोकणाला टाटा बाय बाय करू, मुंबईच्या दिशेने रवाना होऊ. हे विंडो सीट आहे, 25 नंबर. आता जरा बरं वाटतंय. गरमा होत होता उभी राहून, आता जरा हवा येते, बरं वाटतंय. पाली डेपो, नवीन काम चालू आहे, बनते अजून. संगमेश्वर डेपो, सगळ्या डेपोमध्ये काम चालू आहे. याचं पण बघा, हे बाहेर काढलंय.
जेवणासाठी थांबलोय. संगमेश्वर चिपळूण, चिपळूण येईल नाही? चिपळूण आहे ना, चिपळूणमध्ये आहोत. समोर हॉटेलला थांबवले. इकडे समोर हॉटेल आहे, हॉटेलमध्ये मी नाही गेलो, इकडे आलोय. छोटा छोटा ढाबा आहे, तिकडे आलोय. तिकडेच थोडंसं खाऊ आणि मग जाऊ. ही छोटीशी गाडी आहे, आपण इथेच थांबलो नाश्त्याला. नाश्ता म्हणजे रात्रीच्या जेवणाला. आपलं हाफ फ्राय, 2 पाव. चला आता खाऊया आणि मग नंतर गाडीत जाऊया. चला आपलं खाऊन झालंय. हे आहे ऋषिकेश हॉटेल, छोटंसं आहे, गाडीवरचं छान असतं. ह्याचं हॉटेल आहे, तुझंच नाव आहे का? ऋषिकेश. तू याच गावचा आहेस? स्थानिक आहे आपला, कोकणातला स्थानिकच आहे.
हा. हो, आता चौथी पिढी आहे.
बघा नक्की चौथी पिढी आहे.
40 वर्ष झाली.
अरे चौथी पिढी आहे ही या क्षेत्रात. नक्की आलात तर नक्की भेट द्या ऋषिकेश हॉटेल. काय ॲड्रेस हा?
ॲट पोस्ट खेरशेत, चिपळूण तालुका.
चिपळूण तालुक्यात, पोस्ट थेरशेत, थेरशेतच्या इथे चिपळूण तालुक्यात नक्की भेट द्या आलात तर, छान आहे.
खेरशेत, खेरशेत.
बघा हॉटेलमध्ये जाणार तुम्ही 150-200चं खाणार, एवढं एवढंसं, त्याच्यापेक्षा हे छोटं आपलं छान असतं. चला तर मग नक्की या, नक्की याला भेट द्या. चला एक दादा भेटलेत, इथे दिसत नाही, लाईट येते.
दुकान आलं पाहिजे.
हां हे बघा, यांची गाडी आहे. तुम्हाला जर कोकणात कुठे फिरायचं असेल तर तवेरा गाडी आहे.
तवेरा आहे.
नक्की मी यांचा नंबर देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की यांना कॉन्टॅक्ट करा.
3 सीटर.
यांचे मुंबईतसुद्धा गाडी आहेत. मुंबईत कुठे असते तुम्ही?
मुंबईत मलाडला.
हे बोर्ड योजना आपल्या ऋषिकेशचं, म्हणजे इथं बी आपल्याला लोक.
मलाडला. ओके, मलाडला यांच्या गाड्या, 2 गाड्या आहेत तिकडे. मुंबईला सुद्धा तुम्हाला कुठे फिरायचं असेल तरी यांना कॉन्टॅक्ट करा, मी यांचा नंबर देतो तुम्हाला.
एक गाडी CNG carry आहे आणि इनोवा.
अच्छा, इनोवा आणि CNG carry. Okay okay, मी नंबर देतो, नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. आपलेच कोकणातला तरुण आहे, कोकणातला तरुण आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब.
असा ॲक्च्युली कोकणातल्या प्रत्येक तरुणाने असा व्यवसाय उतरला पाहिजे तर कोकणाचा विकास होणार आहे. एक अहो रस्ता आता किती वर्ष झाले आपला रस्ता होतोय होतोय, तो होत राहील, पण कोकणातला तरुण जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत काही नाही होणार.
बरोबर.
तर अशा तरुणांना नक्की सपोर्ट करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
चला
काय कोकणकर एबीला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ते हे नाही चालत.
चला चला, तुमचा नंबर एकदा सांगा मला.
माझा नंबर 7875133657.
नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन.
आणि दुसरा आहे
हां, आणखीन एक नंबर आहे.
8369199953. हे आपले दोन नंबर आहेत, एक मुंबईचा, एक आपल्या इथला गाव.
पाहिजे. मी हे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर इथे कुठे फिरायचं असेल, कोकणात फिरायचं असेल, मुंबईत फिरायचं असेल तरी त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला, धन्यवाद.